हाय, मी अस्मिता. आज आपण मोड आलेल्या मटकीपासून दोन मस्त वेगळे आणि झटपट होणारे पदार्थ करणार आहोत. थंबनेलवर मुद्दामच मी भाग दुसरा म्हटला आहे, कारण यापूर्वी मी मोड आलेल्या मटकीपासून तीन वेगळे मस्त पदार्थ केले होते. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. मटकीला असे छान मोड आणण्यासाठी सकाळी मटकी भिजत घातली आणि दुपारी मटकी छान भिजल्यावर त्यातलं पाणी काढून घेतलं आणि एका कापडात बांधून ठेवली. दुसऱ्या दिवशी असे याला मस्त मोड आलेले आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण अगदी पटकन होणारा आणि झक्कास लागणारा असा मटकी भात करूया. यासाठी इथे मी दीड वाटी बासमती दुबार तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही घरातला कुठलाही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ आधी आपण दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ चोळून चोळून धुवून घेऊयात, म्हणजे याला काही पावडर वगैरे लावली असेल तर ती निघून जाईल. तर इथे मी तांदूळ अगदी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे, यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. तांदूळ असाच बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण मटकी भात करायला घेऊया. यासाठी गॅसवर मी एक कुकर ठेवलं आहे. कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये पाव चमचा जिरं घालून घेऊया. जिरं मस्त फुललं आहे. आता यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालून घेते. तर यात मी काही खडे मसाले घालते. इथे मी दोन लवंगा घेतलेल्या आहेत, पाच मिरी घेतलेली आहे, एक छोटी मसाला वेलची घेतलेली आहे. मसाला वेलचीच्या ऐवजी हिरवी वेलची घातली तरी चालू शकतं. एक तमालपत्र घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालते. अगदी थोडा वेळ हे मसाले तेलात परतून घेऊया. आता यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. कांद्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत आणि कांदे थोडेसे मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बऱ्याचदा मटकी फक्त भाजी किंवा उसळीतून खाल्ली जाते, पण मटकी खाण्याचे बरेच फायदे आहेत. मटकी खाल्ल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते, त्यामुळे मधुमेहींना मटकी खाल्लेली केव्हाही चांगली. मटकीमध्ये मोठ्या प्रमाणात लोह आहे, पोटॅशियम आहे, झिंक आहे, त्यामुळे मटकीतून बरेच पोषक तत्व आपल्याला मिळतात. साधारण दोन एक मिनिट परतल्यावर कांद्याचा रंग बदललेला आहे आणि कांदा मस्त मऊसर झालेला आहे. आता यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट घालून घेते. इथे मी चार लसूण आणि अर्धा इंच आलं थोडं कुटून घेतलेलं आहे, ते मी यात घातलेलं आहे. आलं आणि लसणाचा थोडा कच्चटपणा जाईपर्यंत एखाद मिनिट आपण हे परतून घेऊयात. आता यात आपण काही मसाले घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, पाव चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा धणे जिरे पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कुठलाही गोडा मसाला, काळा मसाला किंवा गरम मसाला घालू शकता. आता हे सगळे मसाले आपण एखाद मिनिट कांद्यासोबत परतून घेऊया. मसाले छान परतून झाले की यामध्ये मी आता पाऊण वाटी मोड आलेली मटकी घालून घेते. इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलेले आहे. दीड वाटी तांदूळासाठी मी पाऊण वाटी मटकी घेतलेली आहे.
मटकी आपल्याला कांद्यासोबत दोन एक मिनिट छान परतून घ्यायची आहे. मटकीचा एक विशिष्ट मस्त सुगंध येतो ना, तसा सुगंध येईपर्यंत मटकी परतून घ्यायची आहे. मटकी छान परतून घेतली की भाताला अगदी मस्त स्वाद येतो. तर मटकी मी इथे अगदी मस्त परतून घेतली आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते, थोडी कोथिंबीर घालून घेते. एखाद मिनिट हेही आपण परतून घेऊयात. आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊयात. अगदी हलक्या हाताने तांदूळ यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि थोडेसे परतून घेऊयात. तांदूळ थोडे परतून झाले की यामध्ये मी आता तांदळाच्या दुप्पट म्हणजे तीन वाट्या पाणी घालून घेते. आता यात चवीपुरता मीठ घालून घेऊ. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घेते. साजूक तूप घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालू शकतं, पण त्यामुळे भाताला जास्त छान चव येते. तेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या फक्त आपल्याला दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तर इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या आहेत, वाफही गेलेली आहे आणि इथे आपला अगदी झटकीपट असा मटकीचा भात तयार झालेला आहे. कुकर उघडल्या उघडल्या मस्त सुगंध यायला लागलेला आहे. भाताचं शीत आणि शीत अगदी मोकळं मोकळं झालेलं आहे. एखाद वेळेला डब्यात नेण्यासाठी, संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर वन पॉट मील म्हणून किंवा रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी हा मटकीचा भात तुम्ही नक्की करू शकता. चवीला अगदी मस्त लागतो आणि पटकनही होतो. या मटकीच्या भाताची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तरी एखादी कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या अशा छान छान कमेंट्स वाचल्या की असे नवीन नवीन पदार्थ करून दाखवायचा हुरूप येतो. शिवाय हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हेही मला कमेंटमध्ये सांगा. आता लगेच वळूया आपण मटकीच्या दुसऱ्या पदार्थाकडे, पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठले नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. मटकीपासून दुसरा एक मस्त चटपटीत पदार्थ करूया. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालं की यात पाव चमचा मोहरी घालूया, थोडंसं जिरं घालूया. जिरं छान फुललं की यामध्ये अगदी थोडंसं हिंग घालून घेऊया आणि पाव चमचा हळद घालून घेते. आता यात मी अर्धी वाटी मोड आलेली मटकी घालून घेते आणि अर्धी वाटी मोड आलेले मूग घालून घेते. आता मूग आणि मटकी दोन्ही आपण अगदी छान परतून घेऊया.
इथे मी मूग आणि मटकी दोन्ही घेतलेलं आहे, पण तुम्ही फक्त मूग किंवा फक्त मटकी घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलंही दुसरं कडधान्य घेऊ शकता, थोडे मसूर घेऊ शकता. तर साधारण दोन एक मिनिट हे तेलामध्ये मी छान परतून घेतलेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते, गॅसची फ्लेम अगदी स्लो करते आणि हे मूग मटकी आपल्याला छान तेलामध्ये वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये एखाद दोन वेळेला हे चेक करायचं आणि हलवून घ्यायचं, कारण यात आपण पाणी घातलेलं नाही आहे त्यामुळे हे तळाशी लागू शकतं. मूग आणि मटकी शिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, एक गाजर घेतला आहे आणि एक काकडी घेतली आहे. चॉपरमध्ये या सगळ्या भाज्या आपण चॉप करून घेणार आहोत. तुमच्याकडे असं चॉपर नसेल तर तुम्ही या सगळ्या भाज्या अगदी बारीक चिरून घेऊ शकता. या भाज्यांमध्ये तुम्ही थोडा कोबी ॲड करू शकता, थोडे मके ॲड करू शकता. तर इथे आपण मस्त चटपटीत चटकदार चवीची एकदम हेल्दी अशी भेळ करतो आहोत. यापूर्वी मी मटकीपासून दोन पदार्थांचा एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी एक मटकीची भेळ टाकलेली आहे. ती यापेक्षा थोडी वेगळी आहे पण तीही हेल्दी आहे, ती तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर चॉपरमधून हे असं मस्त मी बारीक चॉप करून घेतलेलं आहे. तर साधारण पाच एक मिनिट गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपण हे मूग आणि मटकी शिजवून घेतलेलं आहे. तेलामध्ये असं थोडं परतून घेतलं की हे मूग मटकी मस्त कुरकुरीत होतं. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊयात. तर यात मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा धणे जिरे पावडर घालून घेऊया आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आणि हे अगदी थोडंसं म्हणजे एखाद मिनिट परतून घेऊया. तर मूग मटकी आणि मसाले मी तेलामध्ये अगदी छान परतून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करते आणि हे आपण एका दुसऱ्या मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण चॉप केलेल्या भाज्या घालून घेऊया. ही भेळ करायला सोपी आहे, अतिशय हेल्दी आहे आणि चवीला इतकी छान लागते की लहानांपासून मोठे सगळे अगदी आवडीने खातील. आता यात मी पाव चमचा चाट मसाला घालून घेते. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही अर्धा लिंबू पिळू शकता किंवा थोडी आमचूर पावडर घालू शकता. थोडी मस्त हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे मी अगदी छान मिक्स करून घेतलेलं आहे. अजूनही आपली भेळ झाली नाही आहे बरं का. आता भेळ सर्व करताना एका डिशमध्ये दोन ते तीन चमचे ही हेल्दी भेळ काढून घेऊया. आणि भेळ नुसतीच सर्व न करता यासोबत आपण चिंचगुळाची चटणी आणि हिरवी पुदिन्याची चटणी केलेली आहे, तीही आपण यावर घालायची, म्हणजे ही भेळ अधिक छान लागते. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना सारखी भूक लागते, त्यावेळेला त्यांना काय द्यायचा हा प्रश्न असतो. अशा वेळेला अशी चिंचगुळ आणि खजुराची गोड चटणी आणि कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरचीची तिखट चटणी फ्रीझरमध्ये करून ठेवली तर या दोन्ही चटण्या अगदी छान टिकतात. या दोन्ही चटण्यांच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता यावर थोडं फरसाण घालून घेऊया. फरसाण घालणं अगदी ऐच्छिक आहे, फरसाण नाही घातलं तरीही भेळ खूप छान लागते.
तर अशी ही अगदी झटपट होणारी पौष्टिक भेळ नक्की करून बघा. मुलांपासून मोठे सगळेच खुश होतील. आज केलेली ही भेळ आणि आपण केलेला मटकीचा भात यातली कुठली रेसिपी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.